नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
असो, काय हरकत नाही. हॅलो, आज ओंकार आंदोलनाचा सत्तेचाळीसवा दिवस. काल दिवसभरात आपल्याला बऱ्याचशा अपेक्षा होत्या, दुर्दैवाने त्या घडून आल्या नाही. महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांपैकी असलेले माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा आणि केसरकर साहेब महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी दौऱ्यावरती जातील त्या त्या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाचे आपले मावळे त्या ठिकाणी त्यांना भेट घेऊन सदरील प्रश्न लवकरात लवकर निकाली काढण्यात यावा अशा प्रकारचा विनंती करत आहे. या चौघांच्या व्यतिरिक्त शासनामधील असलेले मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यांनाही आपोआपल्या पद्धतीने प्रत्येक जण त्या ठिकाणी विनंती करत आहे. मग विधिमंडळातील त्यामध्ये पुन्हा आमदार असतील, विधानसभेचे सदस्य असतील, विधान परिषदेचे सदस्य असतील, त्यांच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा काही सहकार्य मिळतंय का, ते सुद्धा आपल्या कसे उपयोगी पडू शकतील यासाठी आपण त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतोय. आपण म्हणत नाही, आपण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र. मित्रांनो, सत्तेचाळीस आजचा दिवस आहे, उद्या अठ्ठेचाळीस आहे. असं नाही की रोज दिवस मोजत बसायचे, पण एक मात्र निश्चित आहे, जेव्हा जेव्हा शिक्षक समन्वय संघाच्या नावाखाली बॅनरखाली तुम्ही संयम ठेवून बसला आणि त्या आंदोलनाचा इतिहास पहा, जबाबदार आंदोलन असेल अथवा माहेलगार आंदोलन असेल, हे दीर्घकाळ चाललेले आंदोलन आहे. त्यांचाही कार्यकाळ अशाच पद्धतीचा होता की किंबहुना यापेक्षाही जास्त होता. आज दिनांक एक ऑक्टोबर, आचारसंहिता अगदी काही मोजक्याच असे आपल्या बोटावर मोजल्या इतक्या दिवसावर आलेली. प्रत्येकाला घाई आहे, मला सुद्धा घाई आहे. आज राज्याचे वित्तमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा माझ्या बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहे. माजलगाव तालुका या ठिकाणी, बरोबर ना? नंतर पुन्हा परत गेले ना. माजलगाव माजलगाव तालुक्यात जनसन्मान यात्रा आहे. विशेष तुम्हाला सांगतो, त्या जनसन्मान यात्रेचा जो पॅन्डोल आहे ना पूर्ण बनवलेला, त्याचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे. मोठेपणाची गोष्ट सांगत, पण तिथे बीडचीही केलं होतं आणि माजलगावचं तिथे केलं होतं. कालपासून निरोप आहेत मला, वडमारेच्या संपर्कात आहे. ते तर स्वतः थांबतो म्हटले होते, पण मला विश्वास होता की काल कॅबिनेट होईल, पण त्यांना म्हटलं तुम्ही थांबू नका तिथे, तुम्ही इथे या, कारण ते स्वतः लोकल माजलगावचे रहिवासी.
म्हणजे माझ्या सासरवाडीचे, माझ्या सासरवाडी माजलगावचं. पण अजितदादांना त्यांनी निवेदन दिलं. निवेदन देणारे माझ्या वडवणी तालुक्याचे, वडवणी, धारूर तालुका आणि माजलगाव तालुका, तीन तालुक्याचा मिळून माजलगाव विधानसभा मतदारसंघ बनलेला. सरांचे स्टाफ मेंबर त्या ठिकाणी दादांच्या भेटीला गेले होते आणि ज्या पद्धतीने आपल्या सहकार्याने तो प्रश्न दादांसमोर मांडला, दादासारखं उत्तर आपल्याला सुद्धा जमणार नाही बाबा आयुष्यामध्ये. दादांनी अगदी सोप्या भाषेत दोन वाक्यात उत्तर देऊन रिकामे झाले. काय उत्तर आलं असेल? प्रश्न कोणाचा आहे? मग तुम्ही कोणाकडे जायला पाहिजे? त्यांच्याकडे जायला पाहिजे. माझ्याकडे काय? मी थोडंच म्हणणार आहे. आता हे घरी बसणाऱ्यांना ते जे तिथे गेले होते ना निवेदन द्यायला, हे त्यांना माहित नाही नेमकी फाईल कुठे आहे. फाईल नेमकं देवगिरी बंगल्यावर आहे का रामटेकला आहे, नेमकी कोणाच्या बंगल्यावर आहे का मंत्रालयात आहे, मंत्रालयात आहे तर ती कोणाच्या कॅबिनला, कोणाच्या ड्राफ्टमध्ये. अशा प्रकार मागही झाला होता आणि यावेळी होतोय. हा एक प्रकारे विक्रमच म्हणावा लागेल. पण अशा प्रकारचे विक्रम आम्ही नेहमीच हाणून पाडू. वडमारे सर लक्षात येते का? नक्कीच हाणून पाडू. शंका आम्हाला होती माळी सर की असा प्रकार गेल्या आठवड्यापासून होणं चालू आहे, चर्चाही झाली होती. माळी सर दुपारपर्यंत इथे बसले, बागणे सर इथे बसले, केपी सर सुद्धा बसले थोडा वेळ, आणि पण नंतर पुन्हा मात्र त्यांना पाठवलं. तिथे काय झालं त्याविषयी मी तुम्हाला भाष्य करणार नाही. काम प्रोसेसमध्ये कसं ते उद्याच्या कॅबिनेटला मांडता येईल यासाठी शिक्षण विभाग निश्चितपणाने प्रयत्न करतोय, ही गोष्ट मात्र तितकंच वास्तव आहे. आपल्याला घरच्यांनी टाकून दिलंय म्हणून आपण इथं बसलो असं म्हणलं तरी काय हरकत नाही. बाकीच्याला जमत नाही म्हणून घर टाकून नाही दिलं म्हणून ते घरी गेले किंवा घरून बाहेर निघत नाही असं म्हणायचं. एक लक्षात घ्या, येणाऱ्या काळात जरी दोन किंवा तीन कॅबिनेट होत असल्या तरी आपल्यासाठी ही उद्याची होणारी कॅबिनेट आपल्यासाठी शेवटची कॅबिनेट. यानंतरच्या कॅबिनेटचा आपल्याला काही फरक नाही, काही काही देणं घेणं नाही, काही उपयोगही होणार नाही.
हेच तर दुर्दैव आहे. गेल्या दिपावळीपासून आता होणार आहे, उद्या होणार आहे, आता होणार आहे, पुढच्या कॅबिनेटला होणार आहे. असं करत करत म्हणतो ना, नरड्यापर्यंत आलं. त्यावेळेस मी सांगितलं आंदोलन लावलं कसं, ते रूपरेषा अगोदर सांगितली, पुन्हा उल्लेख करणार का? इथं लावलेलं आहे. अरे लास्ट डे झाली, शेवटचा आठवडा शिल्लक आहे आपल्या पुढे फक्त. आणि उद्याच्या दिवशी, उद्याच्या दिवशी म्हणजे येणाऱ्या कॅबिनेटला आपण जशी काल शुक्रवारी गर्दी केली ना, मला कॅबिनेटच्या दिवशी ती गर्दीची अपेक्षा नव्हती. त्यापूर्वीचे दोन तीन दिवस दोन तीन दिवस मी वारंवार तुम्हाला नेहमीच उल्लेख करतोय, कॅबिनेट पूर्वीची जी विषय सूची आहे त्या विषय सूचीमध्ये आपला विषय आहे. आपल्या प्रेशरमुळे विषय सूचीमध्ये आल्यानंतर कॅबिनेटला होणार ही शंभर टक्के बरोबर. आणि जर विषय सूचीमध्ये नाव समजा विषय नसेल आणि तो अचानक तो घेतील, घेणार आहे, बाकीचे दबाव टाकतील, आणि जर नाही झालं मागच्या दोन बैठकीसारखं मग काय करणार? विषय सूचीमध्ये आल्यानंतर मग शंभर टक्के आपलं काय वाटलं, आपण मागे म्हटलं व्हेंटिलेटरवरून आपण जनरल वॉर्डमध्ये आल्यासारखं नक्कीच आपल्याला भास होईल. बरं झालं एखादा आपल्यातलं काल कोणी गचकलं नाही, दुसरा फोटो मांडावा लागला असता आपल्याला. परिस्थिती आपल्यावरती काय बेतते शब्दात सांगणं खूप कठीण आहे. तुम्हालाही जितकं वाईट वाटत असेल की त्यावेळेस मला खरंच राहावं नाही. काल मी कोणती तयारी केली होती, किती तयारी केली होती की इथं आताही सांगणार नाही, ते दोन तीन जणांना माहिती आहे काय तयारी करून ठेवली. दुर्दैवानं ती वेळ साधली गेली. माझी आपल्या सहित आपल्या सहकाऱ्यांना, महाराष्ट्रातील आपल्या बंधू भगिनींना माझी विनंती आहे, वेळ कमी आहे आणि ही वेळ आपण म्हणतो ना सिल्वर, गोल्डन, डायमंड, पुढे प्लॅटिनम, तुमच्या कोणत्या शब्दामध्ये तो म्हणजे कोणत्या लेवलचा शब्द तुमच्या यासाठी योग्य वाटतो या वेळेसाठी तुम्ही शोधा. वेळ वाया घालवू नका. एवढं निश्चित आहे, शिक्षक समन्वय संघाचे प्रयत्न अद्यापर्यंत थांबलेले नाहीत आणि थांबणार नाही. पण ज्या ज्या स्टेजपर्यंत आपण इथपर्यंत पोहोचलो, हे सर्व आपल्या सहकार्याच्या माध्यमातून हा प्रश्न अंतिम स्टेजपर्यंत, कॅबिनेटपर्यंत आणून ठेवण्याचं काम हे आपल्या सहकार्याच्या साह्याने झालेलं आहे. बरेचसे जण म्हणतायत काय मिळालं आतापर्यंत, काहीच नाही, कॅबिनेटलाच घेत नाही. अरे ज्याचं फाईलीचा कागद सुद्धा, फाईल सुद्धा ओपन केली नव्हती, एक कागद तयार नव्हता. माळी सर बागणे सरांपासून सुरुवात झाली तर पहिलं आता स्वतः चीफ सेक्रेटरी पासून आले ते जाऊ तिथं म्हणतो ना, काही बाकीच्या गोष्टी बोलणार नाही, एवढं मात्र सांगतो. तिथपर्यंत नेण्याचं काम हे सगळ्या आपल्या सहकार्यांनी केलं. फरक एवढाच, काही लोक फोटो काढून टाकून ग्रुपवर आपली वाहवा मिळवतात आणि काही लोक फोटोजीवी नाही. जे फोटोजीवी नाही त्याच्यामध्ये हे त्यांचं नाव मी म्हणजे आदराने घेईन आणि प्राधान्याने निश्चितपणे घेईन. बरं, आपल्यासारखेच यांना फोटो काढून फेसबुकला टाकायचा का स्टेटसला ठेवायचा आहे? ह्यांचं काय लाईक मिळायचं का ह्यांना, काही ह्याला काय दोन चार जणी अजून काय बघणारच का? येवई जावई आले, सगळे आले, कधी काही असं एकच आहे, एकच त्यांचं प्राधान्याने काम आहे. अठरा महिने त्यांचे राहिले. माझा जरी एक टप्पा वाढला यांचा वाढणार आहे, त्यांचा वाढला तर आपला एक वाढणार आहे. जितके जास्तीत जास्त जवळ पोहोचता येईल, माणूस चाळीस टक्क्यावर आहे, शंभर टक्के झाल्याशिवाय सुद्धा तुम्हाला पेन्शन भेटत नाही बरं का. शंभर टक्के एखादा ऐंशी मध्येच अडकला आणि एखादा साठ मध्येच अडकला, एखादा चाळीस मध्ये अडकला, अवघड आहे. त्या माणसाला ती भीती आहे. आता अठरा महिन्यात राहिलेले तीन टप्पे पूर्ण होणार आहेत का? नाही कसं म्हणता तुम्ही? अहो प्रयत्नवादी व्हा, आशेवादी व्हा. हो, तेच म्हणतो तुम्ही, प्रयत्नवादी राहा, आशेवादी राहा. बघा किती कॉन्फिडन्स मला खाली बसून सांगते मी घेणार आहे. हेच तुम्हाला मी आतापर्यंत सत्तेचाळीस दिवसापासून सांगतोय की शिक्षक समन्वय संघ फायद्याला तुम्हाला भविष्यात येऊ देणार नाही, हेच तुम्हाला सांगतोय. आणि ही संधी जर घालवली, याचा श्रेय घेणारे तुम्ही, याचे हकदार तुम्हीच, याचे शिल्पकार तुम्हीच, अपयशाला आम्ही का म्हणा आम्ही अपयशाचे भागीदार सुद्धा आपणच. हे नीट लक्षात. जर तुम्ही जर श्रेय घेण्यासाठी जर पुढे येत असाल तर अपयशाची भागीदारी स्वीकारायला सुद्धा तयार राहा. काही जर अपयशाला म्हणतात ना, यशाला हजार बाप असतात पण अपयशाला समोर येत नाही, समोर एकही येत नाही.
जसं यशासाठी समोर येतो ना, तसं अपयशासाठी सुद्धा ते स्वीकारायला सुद्धा तेवढंच मन मोठं पाहिजे. पण ती वेळ आपल्यावरती येणार नाही, ती येऊ द्यायची नाही. म्हणून हे दोन चार दिवस आपल्याला जागरूकतेने करायचे. काय पुन्हा तुम्हाला आव्हान करायचं ना करा, तुमच्या भाषेत करा. महाराष्ट्रातील वेगवेगळे प्रादेशिक विभाग आहेत, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, जे काही कोकण आहे, मुंबई आहे, वेगवेगळे जे प्रत्येक प्रादेशिक विभागामध्ये भाषा थोडीशी बदल आहे, थोडासा अर्थ वेगळा निघतो, विषय झाला आपला याच्यावर. त्या आपल्या लोकल भाषेमध्ये त्यांना सांगा, समजून सांगा, जेणेकरून समजेल त्यांना. आवाहन करा, तुमच्या पद्धतीने विनंती करा, तर माझी तरी क्षमता संपलेली, पण ही संधी सोडू नका. जर ही संधी गेली तर नवीन सरकार, नवीन शिक्षण मंत्री, नवीन अर्थमंत्री, नवीन मुख्यमंत्री, पुन्हा नव्याने फाईल, पुन्हा नव्याने प्रवास, पुन्हा काळ किती जाणार या बाबतीत माहित नाही. तोपर्यंत आपल्या पोरी पोरं लग्नाला पाच वर्षात भरपूर फरक पडतो, भरपूर फरक पडतो पाच वर्षामध्ये. मग तिथपर्यंत जायचं का पुन्हा? हे चार दिवस जर वेळ दिलेलं ते बरं आहे, तर नंतर पुन्हा पाच वर्ष हे करत बसायचे. पुन्हा भरोसा नाही सरकार कोणतं येतंय, कोणतं आलेलं फायद्याचं आहे. महाराष्ट्राच्या आपल्या दोन हजार सोळा नंतरचा इतिहास आहे, दोन हजार चौदा नंतरचा इतिहास आहे, कोणत्याही एका सरकारने आपल्याला डबल टप्पा दिलेला नाही. बरोबर का? एक दोन जुलैवाले त्या पाच वर्षात एकच टप्पा भेटला, महाविकास आघाडीच्या काळात एकच टप्पा भेटला, आणि दादा कालचा केसरकर साहेबांच्या काळात एकच टप्पा भेटला. माहिती आज ही संधी महायुती सरकारला आहे. कदाचित कदाचित ही गोष्ट त्यांच्या लक्षात नाही. कमी वर्षाच्या कालावधी, कमी वेळेमध्ये डबल टप्पा देण्याचं इथं मात्र विक्रम पुन्हा शब्द वापरेल करण्याची संधी महायुती सरकारला आहे. चुका बऱ्याच जणांकडून झाल्या, त्या सत्ताधाऱ्याकडून झाल्या, विरोधकांकडून विरोधकांकडून झाल्या. आता ते आता त्यावरती भाष्य करण्याचा अर्थ नाही. जसं जसं माणसाचं वय वाढत जातं तसं तसं माणसाची मॅच्युरिटी सुद्धा परिपक्व होत जाते असं म्हणतात. परंतु अलीकडच्या काळात जॉईन झालेले अलीकडच्या काळात जसं की सतरा अठरा, मॅक्झिमम अठरा, सतरा पूर्वीचे जे भरले सतराच्या दरम्यान सतरा सोळा जास्त डोनेशन द्यावं लागलं. एकाच टप्प्यावरती कधी वाढतंय, सर्वात जास्त गडबड त्यांना. आणि असं असतं का आंदोलन पन्नास पन्नास दिवस जायचं, धक्का द्यायच्या, आक्रमक व्हायचं, संध्याकाळी निघायचं. एकदा करून पहा कसं होतं. आतापर्यंत जे शांततेने शांततेने विनाकारण फक्त इथे बसलो हाच आपले आंदोलन म्हणून चाललेलं नाहीये. त्या ठिकाणी योग्य पाठपुरावा, योग्य माणसं व्यक्तीसोबत ते प्रत्यक्षात आपल्या नजरेमध्ये नजरेने पाहून नेमकं काय कुठे काय घडतंय हे सर्व डोळ्यांनी पाहिल्यानंतर ते प्रत्यक्षात फाईल पोहोचवण्यामध्ये सुद्धा तिथपर्यंत आपल्या सहकार्याचा खूप हात आहे. हे ते आपण ते पस्तीस दिवसामध्ये मिळवलंय. जिथे एकही कागद तयार नव्हता ते आपण ते पस्तीस दिवस यासाठी लागलेले आहेत. पुढचे दहा बारा दिवस वेळ वाया गेलेला आहे. कदाचित हे शासनाच्या लक्षात जर आलं असतं, पस्तीस दिवसानंतर चाळीस दिवसाच्या आतमध्ये का चार पाच दिवसामध्ये जर ते कॅबिनेटला विषय घेतला असता तर कदाचित तोच आपल्याला हेच आहे मध्यंतरीचे एक काही दिवस आपल्याला विद्यार्थ्याला अधिक वेळ देता आला असता. बरोबर आहे का नाही? विद्यार्थ्यांना अधिक वेळ देता आला असता, कदाचित एक तासाच्या ऐवजी आपल्याला दोन दोन तास घेता आले असते. आपण एक दिवसाचा शैक्षणिक संप पुकारला, त्या निवेदनाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत एक सांगितलंय की आम्ही त्या दिवसाचं शैक्षणिक नुकसान आम्ही दुसऱ्या अवांतर सुट्टीच्या दिवशी भरून काढू. शिक्षण मंत्री विद्यार्थी प्रिय, आपण सुद्धा विद्यार्थी प्रिय, आपण दुश्मन आहेत का विद्यार्थ्याचे? आहेत ना. आपल्याला सुद्धा विद्यार्थ्यांप्रती प्रेम आहेच ना, निश्चितपणाने. पण शासनाने जर आपल्याला खरंच समजून घ्यायला पाहिजे होतं, नेमका व्यक्ती कुठे सगळं एकाच व्यक्तीपाशी येतं. आताही माजलगावमध्ये तेच उत्तर भेटलं की प्रश्न दीपक केसरकरांचा आहे, तुम्ही त्यांच्याशी जाऊन भेटा, इथे माझा काही संबंध नाही, असं अजितदादाने माजलगावमध्ये सांगितलं. आता समोरच त्या ठिकाणी जर माझ्यासारखा असता किंवा जर एखादा अनुभवी आपल्यासारखा जर असता जुना जाणता तर दादाला अजून दोन तीन प्रश्न केले असते, पण ते एवढं सांगितलं की नाही दादा अशा शाळेत म्हणले की तुम्ही त्यांना जाऊन भेटा. दादा बोललेच हेच नाही मोठी गोष्ट त्यांच्यासाठी, आणि हे दादा समोर पोहोचले ही सुद्धा मोठी गोष्ट. आमच्यातली माळी सर माझी सुद्धा दादा समोर जायची डेअरिंग नाही विनाकारण चर्चा करायला. तो माणूस काय बोलणार अगोदरच कळत आपल्याला.
प्रश्न काय, आपण काय प्रश्न घेऊन जाणार आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर समोरून काय अपेक्षित आहे हे सगळं कळतं. म्हणून जाण्याचा अर्थ नाही हे असं मला वाटतं. गेलो तरी तो एक आमचे परदेश सर खूप छान आवाज काढून बोलतात, एकदम त्या ट्युनिंगमध्ये खूप छान पद्धतीने. तुला म्हणलो होतो ना मी ते केसरकरकडे आणि तिकडे जा म्हणून, ठीक आहे, त्या पद्धतीने चांगलं त्याच भाषेमध्ये त्याच आवाजामध्ये. म्हणून मित्रांनो, आपल्याकडे वेळ कमी आहे, संपूर्ण महाराष्ट्राकडे वेळ कमी आहे. पुढे पाच वर्ष लोटायचंय की पुढे हे चार दिवसामध्ये घ्यायचंय, याचं उत्तर तुम्ही शोधा आणि मैदानाकडे या. जर पुढे जर पाच वर्ष पुढे लोटायचं असेल तर घरी बसलं तरी चालेल, आणि या चार दिवसात घ्यायचं असेल तर मैदानात आल्याशिवाय पर्याय नाही. हेच मी तुम्हाला आजच्या दिवसानिमित्ताने सांगतो. आता एक विशेष सूचना देतो. उद्या दोन ऑक्टोबर, थोड्या वेळापूर्वी मी सूचित केलेलं आहे, महात्मा गांधींची जयंती आहे. देश त्यांना राष्ट्रपिता म्हणतो, पण उद्या महात्मा गांधींना अभिवादन करणं आपलं आद्य कर्तव्य. कोणत्याही महापुरुष असू द्या, कोणतीही व्यक्ती असू द्या, सर्वांनी सकाळी ठरवून दिलेल्या वेळेमध्ये पावणे दहा ते दहाच्या दरम्यान या ठिकाणी मैदानामध्ये आपण उपस्थित राहा. निश्चितपणानं जर शेड्यूलमध्ये माझ्या आरिफ वरिष्ठांशी माझा संपर्क चालू आहे, ऍडमिनिस्ट्रेशनशी, जर रात्री क्लिअर झालं तर मी तुम्हाला सकाळी सांगतोच. तर निश्चितपणानं आपण अभिवादन सभा सुद्धा घेऊ, परंतु कायदेशीररित्या कुठल्याही प्रकारे अडचण येऊ नये. सध्या या ठिकाणचा नव्वद टक्के कर्मचारी हा ईडी मध्ये आहे, इलेक्शन ड्युटीमध्ये, आणि या काळामध्ये जर तुम्ही जर कचऱ्यात सापडला तर जामीन होत नाही. तिकडे इलेक्शन ड्युटी बोलते, तिकडे कलेक्टर डायरेक्ट आपलं सस्पेन्शन ऑर्डर करतो, सगळीकडून अडचण होते. म्हणून उद्याही कायद्याचा भंग होईल अशा प्रकारचं कृत्य आपल्या मार्फत होणार नाही याची मी काळजी घेण्याचा प्रयत्न करतो. वेळ कमी राहिलेला आहे. बाकी कुठे चॅलेंज करता येईल, इलेक्शन कमिशनला चॅलेंज करता येत नाही. ही गोष्ट प्रत्येक तुमच्या आत्मव्यक्तीचं उत्तर आहे. मला पुन्हा सांगायची गरज नाही. सकाळी दहा वाजता.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.